Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत जे विद्यार्थी जॉईन आहेत आणि 1,10,000 विद्यार्थी, 1,10,000 जे विद्यार्थी जॉईन आहेत, या सर्व विद्यार्थ्यांना मी प्रथमतः त्यांचं या चॅनलवरती आपलं स्वागत करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की आपलं जे आंदोलन आहे ते आंदोलन आज 9:30 वाजतापासून आपल्याला सुरू झालेलं आहे आणि त्याचं जे अपडेट आहे मी अपडेट तुम्हाला सांगतो आहे. आणि हे जे आंदोलन आहे या आंदोलनामध्ये विद्यार्थी मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि काही विद्यार्थी जे आहेत ते काल पोहोचलेले आहेत. ते जे आपले विद्यार्थी आहेत, आपल्या युट्यूबवरनं जोडलेले जे विद्यार्थी आहेत, त्यांचा जो ग्रुप आहे Snehnils Art Of Teaching, यात विद्यार्थ्यांनी फोटो पण टाकलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने विद्यार्थ्यांनी माझ्या सोबत संपर्क साधलेला आहे. कारण आपण 5 ते 6 जिल्ह्यांचं प्रतिनिधित्व करतो आहे, त्यातून संपूर्ण जे विद्यार्थी आहेत कोणत्या जिल्ह्यातून 20 विद्यार्थी, कोणत्या जिल्ह्यातून 30 विद्यार्थी, जसं आता आपण गडचिरोली जिल्हा आहे त्या गडचिरोली जिल्ह्यामधनं 30 ते 35 विद्यार्थी या ठिकाणी गेलेले आहेत. वाशिम जिल्हा आहे, पालघर जिल्हा आहे, ज्यातून विद्यार्थी जुळलेले आहेत. संपूर्ण एकजूट एकत्र होणं हे गरजेचं होतं, एक लढा उभारणं गरजेचा होता, कारण याशिवाय आपल्याकडे पर्याय नव्हता. कारण आपल्याला कोणी वाली पण मिळालेला नव्हता नेतृत्व स्वीकारण्यासाठी किंवा नेतृत्व घेण्यासाठी. पण तो नेतृत्व स्वीकारण्यासाठी जो एक खंबीर माणूस आपल्याला मिळालेला आहे आणि त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तो माणूस म्हणजेच आपले जे आहेत हरिभाऊजी राठोड, हे जे माजी आमदार, माजी खासदार आहेत आणि या खासदाराच्या नेतृत्वावर लोकांनी विश्वास ठेवला, आपल्या विद्यार्थ्यांनी विश्वास ठेवला. आपले जेवढे काही युवा बेरोजगार आहेत, जे 6 महिन्यानंतर सरकार आपल्यावर अन्याय करणार आहे, बेरोजगारी आपले पुन्हा वाढ करणार आहे, हे आपल्याला माहित आहे. याच अन्यायाला वाचा फोडण्याच्यासाठी संपूर्ण विद्यार्थी मुंबई येथे आझाद मैदानावर दाखल झालेले आहेत. आपल्याला माहिती आहे, सकाळचा अपडेट तुम्हाला सांगतोय विद्यार्थी मित्रांनो. तत्पूर्वी माझ्या या चॅनलला तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण आपल्यासोबत जे विद्यार्थी आहेत, आपले स्टुडंट आहेत, ते संपूर्ण विद्यार्थी या ठिकाणी जुळलेले आहेत आणि तेही विद्यार्थी जुळलेले गडचिरोलीपासून तर पालघरपासून तर इकडे सिंधुदुर्गपासून आपले विद्यार्थी जुळलेले आहेत आणि ते संपूर्ण विद्यार्थी आपल्याला जो आपला अपडेट आहे ते अपडेट आपल्याला या ठिकाणी मिळत आहे विद्यार्थी मित्रांनो आणि देणार आहोत. हे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की जे विद्यार्थी, काही विद्यार्थी जे आहेत ते काल विद्यार्थी गेलेले आहेत, काही चंद्रपूरवरनं विद्यार्थी गेले, गडचिरोलीवरनं विद्यार्थी गेले, वाशिमवरनं गेले. यांनी आपल्याला अपडेट दिला आहे की आज सकाळी जे आहे ते आज सकाळी 9:30 वाजता सर्व विद्यार्थ्यांना एंट्री दिलेली आहे. काल संपूर्ण पेंडाल आणि सर्व गोष्टी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या होत्या. हा जो खर्च आहे हा खर्च हरिभाऊ राठोड या स्वतःच्या याच्यातून खर्च करतायत, कारण कोणत्याही प्रशिक्षणार्थीकडून कोणत्याही एकही रुपया फीज न घेता प्रामाणिकपणे ते आपल्या समाजसेवेच्या भूमिकेतून एक नेता कसा असायला पाहिजे हे यातून दिसत आहे आपल्याला. कारण एका संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची एक बाजू धरून धरणारा हे जे राठोड साहेब आहेत, या राठोड साहेबाला संपूर्ण विद्यार्थ्यांनी पाठिंबा दिला. संपूर्ण युट्यूबर्स आहेत, संपूर्ण विद्यार्थी आहेत, संपूर्ण विद्यार्थ्यांनी जे ग्रुप निर्माण केलेले आहे, संपूर्ण जिल्ह्यांची ग्रुप, त्यावरूनच हा लढा उभारतो आपण आणि त्या माध्यमातून संपूर्ण विद्यार्थ्यांची यात धन्यवाद देतो की आपण सर्वजण जुळले आहात, आपण सर्वजण त्या ठिकाणी मुंबई या ठिकाणी दाखल झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, 9:30 वाजता नंतर आपण या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याचे जे विद्यार्थी आहेत त्या जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांमधून, कारण ह्या लढा पहिल्यांदा उभारतोय आपण, मग या पहिल्यांदा लढा उभारल्यानंतर या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व कोण करणार आहे हे अजूनपर्यंत त्यांच्याकडे डेटा नव्हता, आपल्याकडे डेटा नव्हता. मग यावरून काय केलं की प्रत्येक जिल्ह्याचे जे प्रतिनिधित्व आहे प्रत्येक जिल्ह्यातून दोन दोन प्रतिनिधी आपण त्या ठिकाणी दाखल करण्यात आले, त्या ठिकाणी नाव नोंदणी करण्यात आले. म्हणजे हे प्रतिनिधी पुढील जो लढा असेल किंवा पाठपुरावा असेल त्या त्या वेळेला हे अपडेट आपापल्या जिल्ह्याला देतील आणि संपूर्ण राज्याचा ग्रुप एकत्र जो ग्रुप होणार आहे त्यामध्ये संपूर्ण विद्यार्थ्यांनी त्या लिंकवरती तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. प्रत्येक जिल्ह्यांचे ग्रुप जे आहेत त्याच्यात जॉईन व्हायचं आहे, कारण आलेला प्रत्येक अपडेट मग ते युट्यूबच्या माध्यमातून असो की परिपत्रकाच्या माध्यमातून असो की बातमीच्या माध्यमातून, हे प्रत्येक अपडेट आपल्याला <coughs> या युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या विद्यार्थी जे आहेत बेरोजगार होणार त्यांच्या हिताचे असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, याकरता आपल्याला त्या चॅनलला जुळणं गरजेचं आहे, कारण आलेली माहिती ही तुमच्या जीवनाशी निगडीत असणार आहे. कारण या ठिकाणी जर आपण आपल्या मागण्या ज्या आहेत त्या जर पूर्ण झाल्या तर नक्कीच आपलं आयुष्य बदलणार आहे, हे सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. 9:30 वाजता नंतर हे जे प्रतिनिधित्व हे केल्यानंतर म्हणजे नोंद केल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांचे इतर जे आढावे आहेत ते आढावे वेगवेगळ्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत आहेत, हे अपडेट असणार आहे. आणि आता काही थोड्या वेळातच या लढ्याला सुरुवात होत आहे. या ठिकाणी संपूर्ण जे विद्यार्थी आहेत, संपूर्ण बसलेले विद्यार्थी आहेत, या ठिकाणी हजारो शेकडोच्या विद्यार्थ्यांनी, शेकडोपेक्षा जास्त म्हणजे हजारोच्या संख्येने विद्यार्थी या ठिकाणी या आझाद मैदानावर पोहोचले आहेत. आता हा जे रॅली आहे, हे मोर्चा आहे, हा मोर्चा आपल्याला या ठिकाणून काढणार आहेत आणि यानुसारच हे <clears throat> आजचं जे आंदोलनाची जी सुरुवात आहे जे हरिभाऊ राठोड यांच्या नेतृत्वामध्ये सुरू होत आहे. आणि आपल्याला माहिती आहे हे जे नेतृत्व आहे हे नेतृत्व उमेदच्या विद्यार्थ्यांना, उमेदच्या महिलांना सुद्धा यांनी स्वतः लढ्यातून न्याय मिळवून दिलेला आहे. म्हणून या व्यक्तीवर संपूर्ण महाराष्ट्राचं, संपूर्ण युवा वर्गाचं, संपूर्ण बेरोजगार युवा वर्गाचं जे 1,10,000 विद्यार्थी जे जॉईन झालेले आहेत त्या संपूर्ण विद्यार्थ्याचं एक त्याच्यावरती लक्ष लागलेलं आहे की नक्कीच आज जे आहे हे काहीतरी ना काहीतरी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी सकारात्मक जी काही आहे ते भूमिका या ठिकाणी राज्य सरकार करेल हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपल्याला माहिती आहे जे विद्यार्थी घरी आहेत ते विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की युट्यूबच्या माध्यमातून आपल्याला अपडेट हे कायम एक एक तासाने आपल्याला अपडेट ह्या सर्व गोष्टी मिळत राहतील विद्यार्थी मित्रांनो. त्याकरिता आपल्याला हे व्हिडिओ आणि आपल्याला ही जी माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हे अपडेट राहण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.